श्री गणेशाय नमः. व्यक्तीच्या तळहात आणि दहा बोटांमध्ये विविध देवता वास करत असतात. हे देव दिवसभर व्यक्तीला मदत करतात. या हातांनी दैनंदिन व्यवहार केले जातात. सकाळी उठल्यावर पहिले करदर्शन करावे. करदर्शन करताना दोन्ही हातांची अंजुली करून त्यात मन एकाग्र करून पुढील श्लोक म्हणावा. कराग्रे वसते लक्ष्मीः करमध्ये सरस्वती करमूले तु गोविंदः प्रभाते करदर्शनम. कराग्रे वसते लक्ष्मी म्हणजे हाताच्या पुढच्या बाजूस लक्ष्मी विराजमान झाली आहे. करमध्ये सरस्वती म्हणजे कराच्या मध्यभागी देवी सरस्वतीचा वास आहे. करमूले तु गोविंदम म्हणजे कराच्या मुख्यभागी श्री विष्णूचा वास आहे. प्रभाते करदर्शनम म्हणजे अशा लक्ष्मी माता, सरस्वती माता आणि साक्षात भगवान श्री विष्णू यांच्या पावन सानिध्यात असणाऱ्या माझ्या या हाताला मी नमस्कार करतो. आपल्या हाताची सर्व बोटे असमान आहेत, पण जर त्यांना हाताच्या मध्यभागी आणले तर समान भासतात. त्याचप्रमाणे समाजात असमानता निर्माण करणाऱ्या लक्ष्मीला आणि सरस्वतीला जर प्रभूबरोबर जोडण्यात आले तर त्या समानता निर्माण करतात. शिवाय हातात भगवंताचा वास असल्यामुळे भगवंताला आवडणार नाही असे एकही कार्य न करता रोज मी केवळ सत्कर्मच करील असा विचार सकाळी केला पाहिजे. भूमिवंदन. समुद्रवसने देवी पर्वतस्तन मंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्श क्षमस्व मे. समुद्राचे वस्त्र परिधान करणारी, पर्वतासारखी स्तने असलेली आणि भगवान विष्णूची पत्नी असलेल्या भूमिदेवी, मी तुला नमस्कार करतो. माझ्या चरणांचा तुला स्पर्श होईल यासाठी मला माफ कर. भूमी म्हणजे पृथ्वी किंवा भूमाता. तुम्ही जमिनीवर चालता. जमिनीमुळे माणसाला धान्य, हिरव्या भाज्या, फळे आणि पाणी अशा अनेक गोष्टी मिळतात. धान्य पेरण्यासाठी आणि पाण्यासाठी विहीर करण्यासाठी जमीन खोदली जाते. त्यावेळी होणारे सर्व आघात भूमीने सहन केले. ती लहान मोठ्या सर्वांचे ओझे वाहते. त्यामुळे सकाळी उठल्यावर जमिनीवर पाय ठेवण्यापूर्वी भूमिवंदन करावे. ज्यांना त्यांच्या व्यावसायिक जीवनातील संघर्षावर मात करायची आहे त्यांच्यासाठी हा मंत्र फायदेशीर आहे. हा मंत्र तुम्हाला एकाग्रता प्राप्त करण्यास मदत करते. औपचारिकपणे चांगले करण्याचा तुमचा हेतू मजबूत करते. हे आत्मविश्वास आणि मनाची स्पष्टता प्राप्त करण्यास मदत करते.